तर उद्या आपण तेवीस तारखेला या कार्यक्रमानिमित्त मोठं नियोजन या ठिकाणी लावले. प्रथमच मला वाटते राधानगरी तालुक्यातील आणि भुदरगड आजरा असेल किंवा या विभागातील अतिशय मोठ्या अशी दहीहंडी आपण या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरी करणार आहे. या दहीहंडीसाठी जे सलामी देणारे मंडळ आहेत त्यांना प्रत्येकी पाच हजार रुपये आपण देणार आहे. त्याचबरोबर विजयी उमेदवाराला, विजयी या ठिकाणी दहीहंडी पथकाला, गोविंदा पथकाला आपण एकावन्न हजारचं या ठिकाणी बक्षीस देणार आहे. मान सन्मान मान सन्मान पत्र असेल किंवा त्यांची ट्रॉफी असेल ते सुद्धा आहे. विविध भागातील विविध तालु आपल्या तीन तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व मेन पदाधिकारी मुख्य पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत. सर्व राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी, मित्रपरिवार, त्याचबरोबर महिला बचत गटाचे काही मंडळ आहेत ती सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर माझी विनंती आहे की सर्वांनी प्रथमतःच एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम साजरा होतोय तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा. खास करून या विभागातील कॉलेज असतील, हायस्कूल असतील, सर्वांनी या ठिकाणी शिक्षकांनी आपल्या मुलामुलींना या ठिकाणी या संधीचा लाभ देण्यासाठी उपस्थिती लावावी या निमित्ताने मी एवढंच सांगतो.
कार्यक्रमाची टायमिंग कशी असणार सांगा?
कार्यक्रमाची टायमिंग साधारणपणे दोन वाजता या ठिकाणी विविध प्रकारचे सादरीकरण करण्यासाठी कलाकार येणार आहेत. त्यामधील त्या ठिकाणी आकर्षित घोडे आहेत, ते पहिल्यांदा दोन ते तीन पर्यंत कार्यक्रम करतील. त्यानंतर तीन नंतर या ठिकाणी धुंदोडी गावच्या मुलींचं जे लेझिम मंडळ आहे ते सादरीकरण होईल दानपट्ट्याच्या माध्यमातून. त्यानंतर आपलं चार ते सहा मध्ये सांस्कृतिक कार्यक्रम कलाकारांचा सादर होईल आणि साडेपाच ते सहाच्या दरम्यान मुख्य आपले प्रमुख नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होतील आणि त्यानंतर दहीहंडीचा आपला शुभारंभ होईल आणि आपले दहीहंडीचा कार्यक्रम मुख्य चालू होईल.
स्पर्धेत किती अ, संघ सहभागी?
साधारणपणे आता आमचं कॉन्टॅक्ट दहा ते पंधरा संघांच्या बरोबर चालू आहे, परंतु या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात मुलांची व्यवस्था होणार नाही, कारण एका ग्रुपमध्ये पथकामध्ये चारशे ते पाचशे मुलांचा संघ असतो. त्यामध्ये चार संघ जरी झाले तरी साधारणपणे दोन हजार मुलं झाली आणि मग प्रेक्षक किती आणि मुलं किती याचा विचार करून जरी नऊ दहा पंधरा संघाचं कॉन्टॅक्ट असेल तरी मोजकेच ताकदीचे संघ या ठिकाणी आपण घेणार आहे.